अजित पवार मुर्दाबाद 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 शिंदे सरकार मुर्दाबाद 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 शिंदे मुर्दाबाद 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 भाजप सरकार मुर्दाबाद अरे जय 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 भीम जय भीम जय भीम जय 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 भीम जय भीम जय भीम महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद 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 अरे मुख्यमंत्री मुर्दाबाद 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 शिष्यवृत्ती आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची शिष्यवृत्ती आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची
आपण आपण सर्व आज आंदोलनातला ऐतिहासिक आंदोलन आहे ऐतिहासिक आंदोलनातला भाग अ, बनले. भर पावसामध्ये स्वतःचा वेळ दिला आणि त्याच्यासोबतच जे अ, सरकारचं खूप मोठं षडयंत्र आहे शिक्षणाला घेऊन आणि आपण दिलेला जो वेळ आहे त्याच्यामध्ये निश्चितच आपली विजय होईल आणि विजय आपण मिळवणार असणार आहोत. यासाठी आपण आपले सग- सगळे वेळ देणार आहोत, संघर्ष करणार आहोत आणि संघर्ष हे आपली गाथा आहे आणि आपला हतियार. धन्यवाद. जय भीम.